ओझरली येथे नवीन लाईट पोल आणि नवीन विद्युत लाईनची मागणी. कल्याण ग्रामीणमधील ओझरली गावात मोठ्या प्रमाणात लाईटचे पोल गंजून गेले आहेत. लाईटचे अनेक पोल वाकले आहेत. ती चाळीस वर्षापूर्वी टाकलेली विद्युत लाईन आता खराब झाली आहे. सदरचे विद्युत पोल बदलावेत आणि नवीन लाईन टाकावी अशी वारंवार मागणी ओझरली गावातील ग्रामस्थांनी महावितरण कंपनीला केली आहे. मात्र ही मागणी अजूनही पूर्ण झाली नाही. ट्रान्सफॉर्मरची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. आमचे प्रतिनिधी भरत दळवी यांनी या अगोदर ही समस्या सोडवण्यासाठी बातमीतून पाठपुरावा केला होता. काल प्रत्यक्ष ओझरली गावात जाऊन त्यांनी जुने लाईट पोल आणि जुनी लाईन बघितली. या संदर्भात खडवली फीडर येथे याबाबत माहिती देण्यात आली होती. मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. ओझरली गावातील तसेच राया गावातील जुने लाईट पोल आणि जुनी लाईट लाईन जर बदलली नाही तर येथील गावकरी आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. त्यामुळे वीज प्रशासनाने या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष घालावे अशी मागणी होत आहे.
कल्याण तालुक्यातल्या आपल्या ओझरली गावातील जी लाईन आहे अं, महावितरण कंपनीने बसवलेली, आपली काय मागणी आहे लाईनबद्दल आणि लाईटच्या पोलबद्दल?
नमस्कार, मी प्रमोद फिरंगाने. आमचे गावाचे एवढे कंप्लेंट गेलेत एम एस सी बीला की एकोणीसशे सत्तरचे लाईट आणि एकोणीसशे सत्तरचे पोल आहेत. आमचे एवढ्या मागण्या आहेत करूनसुद्धा आमच्याकडे एम एस सी बी काय लक्ष देत नाही. आमचे गावचे पोलीस पाटील पण बाजूला आहेत, त्यांना विचारू शकता तुम्ही.
पोलीस पाटील आपल्यासोबत आहेत. आताच मी ओझरली गावातील जे लाईटचे पोल आहेत जुने झालेले आणि लाईनची पाहणी केली. काय एम एस सी बीचे अधिकारी इकडे येतात का? पोल बदलले का आणि किती वर्षापासूनचे पोल आहेत?
नमस्कार, मी या ओझरली गावचा पोलीस पाटील आहे. मी स विनंती करतो आहे की पोलीस पाटील या नात्याने तसंच ओझरली गावच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने एक विनंती करतो की लवकरात लवकर आमची ही जी लाईटची महावितरण जे एम एस सी बीचे लाईन जे आहे ते लवकरात लवकर बदली करण्यात यावी. कारण का किती वर्षापासनं मी लहान, मला माझा जन्म नव्हता जन्म नव्हता त्यावेळेला ही लाईन टाकलेलं आहे. त्याच्यानंतर काही दुरुस्ती केली नाही आणि काही सांगता येत नाही. काही पोल तर एकदम खाली पडलेले आहेत. मी किती वेळा अर्ज वगैरे केलेला आहे, ग्रामपंचायतमध्ये पण सांगितलेलं आहे का जेणेकरून लाईन बदली करा, जीवितहानी होऊ शकतो. कारण आमच्याच बाजूचाच एक, माझ्या घराच्या बाजूला एक राजाराम वाघे म्हणून त्याचं घर आहे. घराच्या बाजूला एक खाली पडला पडायला आला तो कधीही पडू शकतो आणि मी अर्जसुद्धा केलेला आहे, तरीसुद्धा हे एम एस सी बीवाले महावितरणवाले लक्ष देत नाही. तर माझी एकच विनंती आहे की लवकरात लवकर जे लाईटची पोल लाईन जे आहे ते पूर्ण चेंज करण्यात यावी, हीच माझी एक नम्र विनंती आहे.
आज कल्याण ग्रामीण भागातील ओझरली गावामध्ये मी अ, पत्रकार म्हणून या गावाला भेट दिली. मागे सुद्धा आपण ओझरली गावचे अ, विद्युत लाईन बदलावी, पोल बदलावीत म्हणून बातमी टाकली होती. आज मी स्वतः या ठिकाणी लाईटचे पोलसुद्धा बघितले. खूप गंजलेले पोल आहेत, लाईनसुद्धा जुनी आहे, काही पोल वाकलेले आहेत, पडायला आलेले आहेत आणि त्यामुळे यामुळे या गावाला फार मोठा धोका आहे. तरी गावकऱ्यांनी आणि पोलीस पाटील जे आहेत त्यांनीसुद्धा मागणी केलेली आहे का लवकरात लवकर महावितरण कंपनी जे खडवलीला फीडर आहे त्यांनासुद्धा मागे आपण संपर्क साधला होता. अधिकाऱ्यांनी सुद्धा गावात आलं पाहिजे आणि हे सगळे पोल ब- बघून घेतले पाहिजेत, लाईन बघितली पाहिजे आणि लवकरात लवकर ओझरली आणि राया या दोन्ही गावांच्या जे लाईटचे जुने झालेले पोल आहेत आणि जी लाईन आहे ती बदलावी अशी या ग- ग्रामस्थांची मागणी आहे. आणि भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा, मी सुद्धा खडवली फीडर आणि महावितरण प्रशासनाला विनंती करतो की आपण तात्काळ गावात एक राऊंड मारावा आणि लाईटचे पोल बघून घ्यावेत, लाईन बघून घ्यावी आणि ती बदलावी अशी आपल्याला नम्र विनंती आहे. धन्यवाद.